प्रणाम. उद्धव ठाकरे यांच्यावर भारतीय जनता पक्षवाले वारंवार आरोप करतात की त्यांनी बाळासाहेबांच्या विचाराशी प्रतारणा केली आणि ते काँग्रेस बरोबर गेले. आता फडणवीस पण काल म्हणाले की बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटेल, पंजाला ते मतदान करणार आहे. त्या वर्षा गायकवाड म्हणाले, वर्षातही मी तुम्हालाच करणार बरं का मतदान, तुमच्या पंजालाच देणार वगैरे वगैरे. ही बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा आहे. बाळासाहेबांचा आणि शिवसेनेचा जर इतिहास तुम्ही पाहिला तर बाळासाहेबांना काँग्रेस बरोबर उद्धव ठाकरे गेले किंवा त्यांनी सहकार्य केलं, मग खरंच वाईट वाटेल का हो? किंवा वाईट वाटलं असतं का? असतं नसतं. हे मी त्यांच्याबरोबर असतानाही मला असं वाटलं की त्यांचे संबंध जो कोणी काँग्रेसचा मुख्यमंत्री असेल त्याच्याशी अशा प्रकारचे असायचे की खूपच त्यांचे हितसंबंध काँग्रेसचे मुख्यमंत्री सांभाळायचे आणि तेही काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना सांभाळून घ्यायचे. म्हणजे अंतुले आणि बाळासाहेब, शंकरराव चव्हाण आणि बाळासाहेब, बाबासाहेब भोसलेंच्या संदर्भात पण काही प्रमाणामध्ये, कारण त्या काळामध्ये मी बाळासाहेबांच्या खूप जवळ होतो, म्हणजे अगदी माझं जाणं येणं तर सतत त्यांच्याकडे होतं, पण तेही माझ्या घरी, माझं भाग्य होतं त्या काळामध्ये की काही वेळेला यायचे, त्यांच्या ज्या गुप्त बैठका व्हायच्या दत्ता सामंत किंवा इतर काही वादग्रस्त नेत्यांबरोबर, त्या माझ्या घरी व्हायच्या. आणि नारायण राणेंनी मला एकदा आठवण सांगितली होती, ते म्हणाले की बाळासाहेब ज्यावेळी तुमच्या घरी यायचे चेंबूरच्या, आणि तुम्ही कोणाला दत्ता सामंतला घेऊन ये, याला घेऊन ये, असं मोठमोठ्या नेत्यांना घेऊन यायचे, त्यावेळेला तुम्ही मध्यमवर्गीयच होता, तुम्ही तुमच्या अंगणामध्ये त्या, मी चेंबूरला 7व्या रस्त्यावर आनंद म्हणून बंगला होता सांडूंचा, सांडू ब्रदर्सवाल्या सानंदचा, आनंद सांडूंचा, त्याच्यामध्ये राहायचो त्यावेळेला. तर ते म्हणजे तुम्ही बाहेर स्टुलं टाकायचे, एक 5-6 स्टुलं आजूबाजूच्या शेजाऱ्यांकडून गोळा करून आणून 5-6 स्टुलं ठेवायचे आणि आम्ही त्यांचे बॉडीगार्ड असायचो. तर ते म्हणाले आम्ही त्या स्टुलावर बसायचो आणि आम्ही असा विचार करतो की हा एक 30-35 वर्षाचा तरुण आहे, पण काय याची ताकद आहे, किती मोठी मोठी माणसं हा बाळासाहेबांना भेटायला घेऊन येतो, बाळासाहेब स्वतः याच्या घरी येतात आणि जेवण अरेंज करणं आणि घरगुती पद्धतीने असायचं. म्हणजे बाकी काय कुठे लोकांना बोलवलं नाही, बाळासाहेब एकटे आणि जो कोणी नेता असेल तो, अशाच त्या चर्चा व्हायच्या. फार तर कधी दत्ता सामंत दोनदा तीनदा आले, दोघं मिळून चर्चा झाल्या, त्यावेळेला भूषणला वगैरे घेऊन यायचे ते, पण ते घरगुती होतं आमचं सगळं. तर ते नारायणांनी आता त्यावेळी मला एक खोचक प्रश्न विचारला, ते म्हणाले मी ANIL THATTE यांच्या दारातल्या स्टूलवरचा बाळासाहेबांचा बॉडीगार्ड म्हणून तुमच्याकडे आलो, पण मी कुठे आलो बघा, मी मुख्यमंत्री झालो आणि तुम्ही कुठे राहिलात.
तुम्ही का नाही लोकसत्ता मटाचे संपादक झालात? तुम्ही का साधे पत्रकार राहिलात? तुम्ही का स्वतःच एक छोटंसं पेपर काढून त्याच्यावर संतुष्ट राहिलात? म्हणजे दोन गोष्टी होत्या. एक तर मला आयुष्यात नोकरी करायची नव्हती आणि दुसरी गोष्ट लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स याचा संपादक होणे माझं स्वप्नच नव्हतं कधी. ती माझी करिअरच नव्हती, ती माझी करिअरच नव्हती. मला कसं काय व्हायचं, मी कुठल्या वर्तमानपत्रात कधी नोकरीच केली नाही. मी ज्यांच्याकडे लिहिलं त्यांच्याकडे फ्रीलान्सर म्हणूनच दिलं. त्यामुळे तुम्ही मुख्यमंत्री झालात कारण तुमची ती करिअर होती. मी काहीच नाही झालो संपादक त्यांचा कुठला मटा लोकसत्ता. आणि मी म्हटलं मटा लोकसत्ताचे मागे संपादक जे होते त्यांची नावं पण नाही. म्हणजे विदर्भ गोखले मला सांगत होते की त्यांच्या आधीचे संपादक ज्या वेळेला वारले त्यावेळेला ते म्हणाले की मडकं धरायला माणूस घेतला तर तिरडी धरायला माणूस नाही एवढी अवस्था होती. म्हणजे 5 माणसं सोबत जमवताना म्हणाले अवघड झालं होतं. ते लोकसत्तेचे संपादक काहीतरी 15 का 20 वर्ष होते. अरुण टिकेकरचं बघा ना काय झालं. तो तर माझा मित्र होता, तुम्ही त्याला ओळखतात. त्याच्या अंत्ययात्रेच्या वेळेला काय गोळे झाला बघा ना. नाही ना, एकदा गेले की गेले संपादक पदावरून. आम्ही आमच्या पदावर कायम आहोत, कारण आमचं पद आम्हीच आम्हाला दिलेलं आहे. जाऊ दे, मी विषयांतर करत चाललो. मी सांगत होतो की बाळासाहेबांना काँग्रेसबद्दलची आस्था होती, आपुलकी होती. अहो, इंदिरा गांधींना आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये बाळासाहेबांनी पाठिंबा दिला होता. आज जसं राज ठाकरे यांनी मोदींना पाठिंबा दिला, ही एक चमत्कारिक घटना आहे. हा चमत्कारिकच घटना आहे, चमत्कार नाहीये. की 19 साली त्यांचे वाभाडे काढले आणि आता त्यांना पाठिंबा दिला. तसंच आपल्या इंदिरा गांधींना किंवा त्या सगळ्या ह्याला केवढ्या शिव्या मोजणाऱ्या बाळासाहेबांनी जेव्हा त्यांना असं लक्षात आलं की सगळ्या नेत्यांना अटक होतीये आणि आपल्यालाही होऊ शकते जर आपण विरोधात गेलो तर, लगेच पाठिंबा देऊन गेला. बाळासाहेबांनी मुस्लिम लीग बरोबर युती करून महापालिकेमध्ये राजकारण केलं. मुस्लिम लीग बरोबर, काँग्रेस तर दूर राहिली, काँग्रेस बरोबर केलं. त्यांचा महापौर पण निवडून आला, तो काँग्रेसच्या मदतीने आला. त्यानंतर समाजवाद्यांशी केलं, कोणाशी केलं नाही, सगळ्यांशी केलं, भाजपाशी पण नंतर केलं. बाळासाहेबांना असं काही वर्ज्य वगैरे नव्हतं हो. ते MIMच्या ओवेसीला शिव्या घालत असले ना तरी देखील माझी खात्री आहे की त्यांनी ओवेसीशी सुद्धा महाआघाडीमध्ये जर गरज पडली असती आणि महाआघाडीचं सरकार त्यांच्या मार्गदर्शनाखाली आलं असतं तर ओवेसीच्या माणसालाही घ्यायला इथे कमी केलं नसतं. त्यांचा कोण जो इथे आहे पठाण, त्याला घ्या म्हणाले असते मंत्रिमंडळात. असं बाळासाहेबांना काही काँग्रेसविषयी अलर्जी नव्हती. कसं आहे ना की जसं भाजपावाले काँग्रेसच्या विरोधात बोलतात, शिवसेनेच्या विरोधात बोलतात, मग नंतर परत बरोबर पण घेतात, राज ठाकरे यांच्या विरुद्ध बोलतात, मग बरोबर पण जातात. तसंच बाळासाहेब लिबरल होते. बाळासाहेबांना असं काय, मी काँग्रेस, ते त्यांचं आवडतं वाक्य काय या लोकांचं की काँग्रेसशी सहकार्य करण्यापेक्षा मी दुकान बंद करेन.
तो त्या त्या क्षणाचा त्यांचा उद्गार असतो हो, फार सिरियसली नसतो घ्यायचा बाळासाहेबांनी. नाहीतर जर असं असतं तर काँग्रेसला आणीबाणीत तर खरी परीक्षा होती तुमची, अग्निपरीक्षा होती की तुम्ही विरोध करता का नाही. आता तुम्ही लोकशाही वाचवा, हुकुमशाही येते वगैरे म्हणून उद्धव रडतो. हुकुमशाहीचा या देशातला पहिला जाहीर पुरस्कर्ता कोण की ज्यांनी म्हटलं की हुकुमशाहीच पाहिजे या देशात? बाळासाहेब. तू कशाला बोंब मारतो हुकुमशाही येते म्हणून? बाळासाहेबांचं स्वप्न पुरवायचं असेल तर मोदींनी नुसतं असं नाही होऊन उपयोग नाही, त्यांनी हुकुमशाही आणली पाहिजे. आणि त्या दिवशी तू जाऊन त्यांच्या पाया पडून सत्कार केला पाहिजे की बाळासाहेबांच्या स्वतःतली हुकुमशाही तुम्ही आणली. तुम्हाला काय तुमची हुकुमशाही हवी, शरद पवारांची हवी का तेव्हा बाळासाहेबांची हवी होती? बाळासाहेब जेव्हा हुकुमशाही हवी असं म्हणायचं त्यावेळेला ते त्यांच्या डोक्यात मी हुकुमशाह होईल असं असायचं. ते म्हणायचं ना, देशाचं राज्य, देशाचं हे सरकार माझ्या हातात एक दिवस देऊन दाखवा. तीच शैली राज ठाकरेंनी उचलले, एक दिवस महाराष्ट्र माझ्या ताब्यात देऊन दाखवा. या नावाचा एक असा पिक्चर पण होता अनिल कपूरचा की याच्यामध्ये एक दिवस तो मुख्यमंत्री बनतो. पण मी सांगू तुम्हाला, बाळासाहेबांना काही काँग्रेसची अलर्जी बिलर्जी अजिबात नव्हती. तेही वस्तुनिष्ठ आणि व्यवहारी राजकारण करायचे. भाजपला कमळाबाई म्हणायचे, म्हणायचे की नाही? मग कमळाबाईबद्दल त्यांनी वेळोवेळी काय उद्गार काढले, त्यांनी कशा शिव्या दिल्यात भाजपवाल्यांना, काढा. अग्रलेख समजा संजय लिहित असेल बाळासाहेबांचे, पण बाळासाहेबांची वेगळी वेगळी भाषणं आहेत, त्यांची मुलाखती आहेत, त्याच्यामध्ये कधी ते नाही सत्तेत बरोबर असून सुद्धा त्यांनी कमळाबाई म्हणून चेष्टाच केली होती ना. मग ते कमळाबाई बरोबर त्यांनी संसारही केला 25 वर्ष. त्या 25 वर्षाच्या संसारानंतर उद्धव ठाकरेंना साक्षात्कारही झाला की आमचं सडलं. अरे 25 वर्ष सडताना कधी मनामध्ये आलं नाही तुमच्या की आम्ही का सडतोय म्हणून? मग का नाही घेतला घटस्फोट तेव्हा 25 वर्ष राहिल्यानंतर? तेव्हा उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या विचारापासून काही वेगळं वागता येत असं नाही. बाळासाहेबांनीही सगळ्यांशी हमीसे मोहब्बत हमीसे लढाई केलं, सगळ्यांशी त्यांनीही राजकीय जर तो व्यभिचार असेल तर तो केला. त्यामुळे काँग्रेस बरोबर उद्धव गेले म्हणजे काहीतरी आखरीत घडलं, तुम्ही कशाला काँग्रेस बरोबर गेला, जाऊच कसे शकता? कुणाही बरोबर बाळासाहेबही गेलेले, बाळासाहेबही जाऊ शकत होते, आताही गेले असते कदाचित या सिच्युएशन मध्ये असते तर. त्यामुळे उद्धव काही वेगळं करत नाहीत, ते बाळासाहेबांचीच परंपरा पुढे चालवत आहेत हे मी ठामपणे सांगतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.